नमस्कार साहेब, अ, पहिला तुमचा परिचय द्या.
नमस्कार. मी माझं नाव वसंत दशरथ चौगुले, राहणार बेनिक्रे. मी माझी एक ही पहिला रेडी मला एक आमच्या पाहुण्याने रेडी दिलेली होती, तिचं मी संगोपन केलंय.
बर बर
आणि परवा एका पंधरा हजार म्हस आले त्यावेळेला येता वेळे ह्या हिचे रेडकू हे म्हणजे निगेटिव्ह बाजू असं बाहेर आले, त्यामुळे ते वरून काढल्यामुळे म्हशीला आमचा त्रास लय झालेला होता.
हं, हं. बरोबर
आणि तुम्ही एकदा आपल्या संस्थेमध्ये आला आणि त्या दिवशी तुम्ही जे आम्हाला खाद्य वापरा म्हटले, कारण तुमचा आणि आमचा परिचय होऊन बरेच वर्ष आहेत.
बरोबर
खरं ना, जे मी परवा खाद्य चालू केलं का नाही ते लवकर काय लागत आहे.
बरोबर
तुमचे जोडीदार आहे त्यांनी सांगितलं की तुम्ही चालू करा पाहिजे होता, ते मी जरा लेट न केलं तर एक पंधरा दिवसापेक्षा मी आता सात पाच सात दिवस झाले चालू केले.
बरोबर
हे खाद्य चांगलं आहे, उत्तम आहे.
बरोबर
आता एक टाइम माझी म्हस दूध देतील तर दोन्ही टायमाला चालू केले दूध.
बरोबर.
तेव्हा पाच पाचशे सातशे दूध देणार, आता एक लिटर तीनशे, रेडकाला पाचशे दूध मी दररोज सकाळ संध्याकाळ पाच पाजून आता एक लिटर तीनशे, एक लिटर दोनशे.
पाजवत आहे. हम्म.
पहिलं पाच आठ पाच सात फॅट लागते, आता सात एक ना आणि नऊ सात तीन सात एक नऊ झिरो नऊ पाच एस एन एफ आहे.
सात तीन लागले. बरोबर.
म्हणजे फॅट एस एन एफ त्या पावडर हा दहा एक दहा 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 एक लागलाय, हा दहा दहा एकचा आता आलाय.
एस आज काय तर दहा पाच दहा दहा दहाच्या पुढे काहीतरी गेलाय. हा हा
आता एस एफ पण वाढ आहे आणि फॅट पण वाढत आहे.
फॅट वाढायला.
त्यामुळे परवा तुमचे मी पावडर वापरल्यानंतर हे बघा इथे एक दूध एक एक पॉईंट दोन तीन हा तिसा मग ते आता चालू आहे दूध.
हा हम्म. बरोबर. एक पॉईंट दोनशे तीस. बर.
आम्ही वासराला पाजून त्या राहिलेलंच मी संस्थेत आणि घरात आणि पाचशे मी खायला ठेवतोय.
हा, हे एक पाजून. बरोबर. आणि पानवत एका टाइमची पानवत पण नव्हती एक एकदा.
नाही, संध्याकाळी दूध देत नव्हती, एक टाइम द्यायचं.
बरोबर बरोबर.
जेव्हा तुमचे खाद्य चालू झाले तेव्हापासून दोन्ही टायमाला दूध देते.
हा बर, एक टायमाला देत होते, तक्रार होती दुसऱ्या टायमाची, ती आता दोन टाइम झाल्या.
हा हा बरोबर. हा चालले
आता हे तुम्ही बघू शकताय की फॅट मध्ये आणि आधी किती होतं म्हटलं फॅट?
पाच आठ पाच पाच असं होतंय.
पाच आठ. आता याच्यात सात पॉईंट तीन सात पॉईंट तीन आणि एस एन एफ दहा पॉईंट चार दिसत आहे.
हम्म चांगला आहे पावडर.
दिसना मला. टॉर्च बंद कर, टॉर्च टॉर्च फक्त बंद कर.
थांबू.
थांबा.
काय म्हटलं?
तुमचं ते पावडर चालू केल्यापासून मग गर्भाशयामधले घाण बघा आता ते घाण सुद्धा पडायला चालू केली आहे बघा.
हा, घाण पडायला लागल्या जरा, घाण फोकस कर, कळून घे घाण. आणि आणि तुम्ही बोला ते सुरू केलं.
ही बघा पावडर चालू झाल्यापासून बघा ही घाण आता चालू केली, अशी पडायला लागली. ह्या रेडीला मी आता आठ ते दहा दिवस झाले पावडर तुमची चालू केली आहे, त्यामुळे मला फायदा भरपूर मिळाला आहे.
बर,
काही लोक असे म्हणतात की पशुखाद्याकडनं परवडत नाही, चाऱ्याकडनं परवडत नाही, आणि पशुखाद्यामध्ये कॅल्शियम वगैरे, तुमच्या पावडरमध्ये कॅल्शियम फॉस्फरस हे इतर पावडरपेक्षा जास्त आहे असं मला अनुभव आलेला आहे.
बरोबर आलाय, बरोबर,
आणि लोकांना वाटते काय की कारण तुम्ही सांगा ही पावडर आता जर तुम्ही पैसे घातले तर पुढे याचा फायदा आहे.
फायदा होणार नक्कीच,
आणि आता भाकड का गायींपेक्षा मशीनचा भाकड हा जास्त काळ टिकत आहे.
जास्त असतोय, बरोबर,
हा ही पावडर आता घातलं तर पुढच्या वर्षी पुढच्या येताला माझी लवकर माझी जोडी वेताला लवकर येणार.
पुढच्या वेळात लवकर होणार, बरोबर,
त्यासाठी मी मी स्वतःहून तयार होऊन मी इतरांना प्रबोधन काय करायला की तुम्ही वापरून बघा पावडर, मला अनुभव आलाय म्हणून.
हम्म, बरोबर.
लोकांना कसं आहे की वाटतं की ह्या पावडरला किंमत जास्त आहे की त्यामुळे परवडत नसणार.
किंमत परवडत नसाय घालून
तर आठ नऊ महिने जर तुमचे लेडीज किंवा म्हस जर गाभाला नाही गेले तर ते कसं म्हणजे तोटादायकच आहे ना.
आठ आठ महिने एक एक वर्ष थांबून उपयोग नाही.
हा हा यासाठी मी पावडर चालू केलेली आहे आणि त्याचा मला गुण आलेला आहे.
हा, आणि एक वर्ष गाब न जाऊन थांबतात लोकांनी, तोटाच आहे.
हा त्यांचा तो तोटाच आहे हो, त्यासाठी मग
आणि आता तुम्ही किती दिवसात, म्हणजे पाच दिवस घातलं, म्हणजे आठवडा पण झाला नाही, सात दिवस पण झाले नाहीत आणि एवढी घाण पडल्या आणि त्याचं मेकॅनिझम सुरू झालंय.
सहावा दिवसाचा नाही
आणि मग जी जे शेतकरी हे परवडत नाही घालून ह्या त्या गोष्टी कधी बोलतात, तर एकेकांची एक वर्ष, एकेकांचे दीड दीड दोन दोन वर्ष रेडी, दोन दोन वर्ष अक्षरशः गाब जात नाही.
दोन दोन वर्षे
आणि मग एक लिटर दीड लिटरवर दोन लिटरवर दूध काढत राहण्यात हे पण काय परवडण्यासारखी किंवा व्यवसायामध्ये गतिमान काय काम करत आहे असं ह्याचा काय त्याच्यात दृष्टिकोन दिसत नाही. तर त्यामुळे प्रोडक्ट कोणताही वापरला आणि पाच ते दहा दिवसात, पंधरा दिवसात किंवा साधारणपणे एक महिन्यात रिझल्ट आला तर ते प्रोडक्ट फायदेशीरच आहे आणि ते घातल्यामुळे उलट आधीच्या तुमच्या व्यवस्थापनामध्ये आणि चढ होणार आहे, त्याच्यामध्ये हातभार लागणार आहे. आणि त्यामुळे एकंदरीत पाहता सरांचा रिपोर्ट म्हणजे त्यांच्या गोट्यामध्ये ह्याला म्हशीला ना म्हशीला वापरलेले आहेत त्यांनी, तर त्याचा
चांगला आला मशिनी दिला आता चालू केलं. आता मी काय करणार, प्रत्येक तिन्ही पण जनावर चालू करणार, कारण रिझल्ट चांगला आहे तुमचा. मी म्हटलं तर मी, कारण ही माझ्या गाय गायीची पण तक्रार आहे, ते तुमची पावडर मला विश्वास आहे की तुमच्या पावडरवर की ही सुद्धा माझी गाय सुरू लागणार एवढं एवढं चालू.
बरोबर सुधारणार, बरोबर, रुटीनला लागणार,
आता गाईचं बघा माझ्या ह्या येऊन सात आठ महिने झाले, वेळेवर माझा नाही खरं गाभ धारण घेत नाही नाही त्यासाठी तक्रार आहे.
बरोबर, गाभ धरत नाही,
म्हणून तुम्ही मला जे सांगितलं त्याबद्दल मी वापरून बघतो आणि तुम्हालाही सांगतो मग.
बरोबर.
हम्म आता तुम्ही वापरणार आहे, आता उद्यापासून वापरायचं करतो.
ह्या गायला सुद्धा आता तुम्ही वापरणार आहे. गायची आता तब्येत एकदम खराब बऱ्या झाल्या.
हो खायला आहे.
पुढे.
ही पहिल्या पाडी आता आहे, ही पा- पाडीला पण मी वापरणार आहे ते आता पावडर.
पाडीला सुद्धा.
हम्म हम्म.
बर. एकंदरीत पाहता सगळ्या जनावरांना तुम्ही आता वापरून म्हणजे स- त्या पावडरचं
म्हणजे मी आता वापर म्हणजे कारण का आता रेडीला म्हणजे मला रेडीला जसा रिझल्ट आला त्याबद्दल मला ह्या दोन्ही वापरून ह्या दोन्ही मला हे करायचं आहे, संगोपन.
संगोपन चांगलं व्यवस्थित पद्धतीने करायचं आहे.
करायचं.
बरोबर. एकंदर दर- एकंदरीत पाहता ह्यांचा रिपोर्ट जर बघायला गेलं तर एका फक्त जनावरावर चांगला आल्यामुळे अं, त्यांची इच्छा झाली की सर गोठ्यामधल्या सर्व जनावरांना अशा पद्धतीने आपण चांगल्या पद्धतीने संगोपन करून चांगले म्हणजे जनावर आपल्या गोठ्यामध्ये चांगलं तयार करू शकतो.
हम्म.
आणि एक म्हैस आणि दोन गायी आहेत ह्या गोठ्यामध्ये. तर अं, आता म्हशीची तर तब्येत चांगली होत चालली आहे. गाईचं गाईचं गाईला अजून सुरू केलं नाही आहे, पण आता लगेच अं, ते म्हशीसोबतच आता सुरू करतील आणि त्याची पण तब्येत चांगली होईल. आणि अशाच पद्धतीने साहेब आपण आपल्या डेअरीमधल्या सर्व अ, उत्पादकांना वगैरे माहिती द्या.
हा, लोकांना उत्पादकांना मी जरा जागृती करून जाहिराती करून मला काय झालंय की मला संस्थेकडला दूध फॅट एस एन एफ आणि चांगली जनावरांचं संगोपन हवं, त्या दृष्टीने मी स्वतः आपल्या आधी मी त्या संस्थेत एक कर्मचारी आहे म्हणून मला ते वापरायचे आणि माझ्या संस्थेला अं, शक्यतो म्हशीचं दूध जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीचं आणि म्हशीचं दूध गावात जास्त उत्पादन वाढावं हा माझा दृष्टिकोन आहे.
हा. संगोपन हो. बरोबर.
त्यासाठी मी तुमच्या कंपनी कडे खाद्य मागून मी जे जागरूकतापणा करून मी लोकांना अं, हे करेन की प्रबोधन करेन की बाबा मी स्वतः वापरलेलं आहे आणि मला त्याचा अनुभव आलेला आहे.
बरोबर. प्रबोधन करायचं. बरोबर. म्हणजे गावामध्ये म्हशींची संख्या अ, दुधा म्हशीच्या दुधाची संख्या कमी आहे.
हम्म. दुधाची संख्या कमी आहे आणि गाईची संख्या कमी आहे आणि भाकर काळ पण जास्त मसरांचा आहे.
हम्म.
ही पावडर वापरल्यामुळे जर काय म्हणजे म- असा अनुभव इथं असेल तर ते मग मग ते आपण वापरू.
येत असणार तर. बरोबर. बरोबर.
हम्म.
चालेल, ठीक आहे साहेब. अ, आप- आपण अ, एकदम अ, मनापासून आपली माहिती आमच्या समोर सादर केल्यामुळे अ, आपले खूप खूप आभार आणि धन्यवाद साहेब.
ओके, धन्यवाद सर.
ओके.